बेस्टला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी अनेक उपाययोजना आहेत, त्या करायला हव्यात. बेस्टच्या संपात राजकारण आणायची आपली इच्छा नाही, अशी स्पष्ट भूमिका Shivsena पक्षप्रमुख उद्धव Thackeray यांनी मांडली. बेस्टची तिजोरी रिकामी झालेली आहे. अवाजवी मागण्या मान्य केल्या तर अजून समस्या निर्माण होतील. खासगीकरण हा अंतिम पर्याय नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. खासगीकरण करायचा विचार समोर आला तरीही मालकी हक्क आम्ही जाऊ देणार नाही, असंही ते म्हणाले.
गेल्या गुरुवारी बराच वेळ आम्ही युनियनसोबत बोललो, मी स्वतः त्याच्यामध्ये होतो, महापौर निवासावरती, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती बघितल्यानंतर एकूणच आर्थिक परिस्थितीचा विचार केल्यानंतर आर्थिक परिस्थिती बिकट आहे. मग हा BSTचा तोटा निदान तोटा तरी वाढणार नाही अशा पद्धतीने काही सुधारणा करण्याची गरज आहे. त्या सुधारणांमध्ये एक मुद्दा जो वादाचा नेहमी असतो तो कंत्राट. या कंत्राट पद्धतीमध्ये काही रूट हे जर का कंत्राट पद्धतीने दिले गेले, हा त्यांचा एक प्रस्ताव आहे, तरीसुद्धा माझ्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या एकाही कर्मचाऱ्याच्या नोकरीला धक्का लागणार नाही ह्याची शाश्वती ही Shivsena तर घेतेच आहे आणि महापालिकेला पण तसं करायला आम्ही भाग पाडू आणि भाग पाडण्याची पण गरज नाही, ते त्याला तयारच आहे. म्हणजे जे आत्ता कर्मचारी आहेत त्यांच्यापैकी एकाही कर्मचाऱ्याची नोकरी जाणार नाही.